नमस्कार, मी अश्विनी मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत काळ्या वाटणातील चिकन ग्रेव्ही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या छान अशा रेसिपीला. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एक दोन पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आता यामध्ये गरजेनुसार चवीनुसार आपल्याला मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे. आता थोडीशी आलं लसणाची पेस्ट देखील घालायची आहे आणि हे सर्व चिकनला लावून आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे चिकन. तर आता सर्व लावून झालेलं आहे चिकनला. आता हे मुरण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे आलं लसूण मीठ हळद या चिकनला छान असं लागलं जाईल, मुरलं जाईल यामध्ये. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती 2 कांदे भाजून घेतलेले आहेत. खोबऱ्याच्या अर्ध्या वाटीतली अर्धी वाटी मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तीळ भाजून घेतले 2 चमचे, एक टॅमॅटो भाजून घेतला आहे. त्याचबरोबर 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचं आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला वाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. आता कढईमध्येच मी हे चिकन करून घेणार आहे. आता चिकन जे आहे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, तर ते डायरेक्ट आपण फोडणीला न टाकता थोडंसं तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि त्याचा जो वेगळा वास असतो, वशाळ असा वास येतो, तर तो वास येऊ नये, तर त्यासाठी आपल्याला हे चिकन भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच तेलामध्ये थोडंसं तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक वाटीभर कांदा बारीक चिरून चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला आहे, भाजून घेतला आहे. आता हे मॅरिनेट करून घेतलेलं जे चिकन होतं ते या कांद्यामध्ये तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हे चिकन चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन थोडंफार शिजलं देखील जाईल आणि याचा जो कच्चापणा असतो किंवा याचा जो वशाळ वास येतो तो येणार नाही आणि चिकन खाताना खूप छान लागेल. तर त्यासाठी मी तेलामध्ये हे चांगलं भाजून घेणार आहे. आता आपण जो काळा मसाला केलेला आहे तर तो मी गॅसवरतीच भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसवरती ह्या गोष्टी भाजून घेतलेल्या चांगल्या नसतात, पण कधीतरी असं काळा वाटणातलं भाजी किंवा नॉनव्हेजचे पदार्थ करण्यासाठी आपल्याला हे भाजून घेतलं तर काही हरकत नाही, कारण की आपल्याकडे इथे चूल किंवा निखारा नसतो ज्याच्यात आपण हे भाजू शकतो, त्यामुळे आपल्याला हे गॅसवरतीच भाजून घ्यावं लागतं. तर मग कधीतरी अशा पद्धतीने काळ्या वाटणातली जर भाजी करायची असेल तर गॅसवरती आपण कधीतरी महिन्यातनं एखाद्या वेळेला आपण हे भाजून घेऊ शकतो.
तर आता चिकन देखील आपलं चांगलं असं फ्राय झालेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंफार चिकन शिजलं गेलेलं आहे, तर आता ते काढून घेऊया. आता चिकन काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये 3 पळ्या तेल घालून घ्यायचे आहेत. आता 3 पळ्या तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला घरचे मसाले घालून घ्यायचे आहेत. जास्त मसाले मी इथे वापरलेले नाहीत. घरचा जो काळं तिखट असतं किंवा कांदा लसूण मसाला असतो तो घातला आहे 2 ते 3 चमचे. त्याचबरोबर धने पावडर घालून घेतली 1 चमचाभर आणि चिकन मसाला घातलेला आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही मसाला घातलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे चिकन करणार आहोत. तर यामध्ये तेलामध्ये मसाले चांगले भाजून घेतल्याच्या नंतर आपण जे काळं मसाल्याचं वाटण केलेलं होतं, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो याचं जे वाटण करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर आता या वाटणाला तेल सुटलं गेलेलं आहे, मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण जे मगाशी चिकन फ्राय करून ठेवलेलं होतं ते घालून घेणार आहोत आणि या मसाल्यामध्ये चांगलं चिकन परतून घ्यायचे. आता हे जर चिकन आपण डायरेक्ट कच्चं टाकलं असतं तर ते चांगलं परतलं गेलं नसतं तेलामध्ये आणि त्याचा जो वशाळ असा वास असतो तो चिकनला किंवा भाजीला येतो. त्यामुळे हे चिकन आधी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण की हे चिकन आपण आधी शिजवून घेतलेलं नाही आहे. म्हणजे जसं आपण पातळ रस्सा करताना आधी अळणी पाणी करतो आणि त्यानंतर आपण फोडणीला टाकतो, तसं न करता आपल्याला हे डायरेक्ट करायचं आहे. म्हणून थोडासा कांदा चिरून त्यामध्ये हे चिकन तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे अगदी 5-6 मिनिटासाठी आणि नंतर मसाल्यामध्ये टाकून याची अशी भाजी करायची आहे. खूप छान चव लागते अशा पद्धतीने जर चिकन केलं तर.
आता गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे.
तर आपल्याला ग्रेव्ही चिकन बनवायचं आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हे चिकन चांगलं असं शिजू द्यायचं आहे, कारण की आपण आधीसुद्धा तेलामध्ये हे चिकन परतल्यामुळे हे चिकन थोडंफार शिजलं गेलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त 7 ते 8 मिनटं नाहीतर 10 मिनटापर्यंत हे चिकन अगदी व्यवस्थित शिजून जाईल. थोडंसं झाकण ठेवूया, तिरकं झाकण ठेवायचं आहे जेणेकरून याला जो कट येईल तो निघून जाणार नाही. आता 10 मिनटं झालेली आहेत, यावरील झाकण काढून घेते. चिकन देखील छान शिजलं गेलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल की याच्यावर किती छान अशी तर्री किंवा कट आलेला आहे आणि चिकन देखील शिजलं गेलेलं आहे छान असं. तर आपलं तयार झालेलं आहे काळ्या वाटणातील मस्त असं ग्रेव्ही चिकन. आता थोडंसं तुम्हाला पातळ दिसत असेल पण जसं जसं थंड होतं तसं हे घट्ट होत जातं. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त असं चिकन ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबत खूप छान लागते. एकदा ह्या पद्धतीनं चिकन नक्की करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि रेसिपी भरपूर शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.